हे काय आहे बेटा?
घड्याळ.
घड्याळ आहे. तर आज आपण ह्या घड्याळमध्ये सव्वा, दीड, पाऊण आणि पूर्ण म्हणजे दोन कसे वाजतील हे पाहणार आहोत. ठीक आहे. आता किती वाजले रे? मोठा काटा, हा काटा कोणता आहे? हा वाला काटा कोणता आहे?
तास काटा.
कोणता आहे?
तास काटा.
आणि हा काटा कोणता आहे?
मिनिट काटा.
मिनिट काटा. आता तास काटा कशाच्या कशाच्या समोर आहे रे?
ट्वेल्वच्या.
ट्वेल्वच्या समोर आहे. आणि मिनिट काटा कितीवर आहे?
थ्री वर.
थ्री वर आहे. तर ट्वेल्व वाजून किती मिनिट झाले आहे?
सिक्स्टीन.
सिक्स्टीन, म्हणजे फिफ्टीनच्या थोडंसं समोर आहे, म्हणून ट्वेल्व वाजून किती मिनिट?
सिक्स्टीन.
तुमच्या घड्याळावर दाखवा मला, ट्वेल्व वाजून सिक्स्टीन मिनिट करून दाखवा. छान, तुझं दाखव. ट्वेल्व वाजून सिक्स्टीन मिनिट, व्हेरी गुड.
टीचर, आमचं काय चुकलं?
हा, चुकलं ना तुझं? ट्वेल्व वाजून सिक्स्टीन मिनिट. छान छान छान. आता मला सांगा, आता लहान काटा कितीच्या समोर आहे रे? लहान काटा कितीच्या समोर आहे? तास काटा
टू.
टूच्या समोर आहे. तू पण सांग, मिनिट काटा कितीवर आहे?
थ्री.
किती वाजले रे?
दोन वाजून पंधरा.
दोन वाजून पंधरा मिनिट. आपण त्याला काय म्हणतो? सव्वा दोन. किती वाज किती वाजले?
सव्वा दोन. सव्वा दोन.
सव्वा दोन. आता हाच काटा समजा इथं आला, कितीवर आला मिनिट काटा?
सिक्स.
सिक्स वर आला. तर किती वाजले रे?
दोन वाजून तीस मिनिट.
दोन वाजून तीस मिनिट. आपण असं म्हणतो का? मग याला काय म्हणतो? अडीच वाजले म्हणतो, बरोबर आहे? अडीच वाजले म्हणतो ना. मग आता हा काटा जर समजा इथं आला, तर आता किती वर किती वर आहे लहान काटा आणि मोठा काटा? तास काटा आणि मिनिट काटा कितीवर आहे पहा. तास काटा कितीच्या समोर आहे? कितीच्या समोर आहे? टूच्या. आणि मिनिट काटा कितीवर आहे?
Forty five.
Forty five वर आहे की नऊ नाईन वर आहे?
Nine.
म्हणजे टू वाजून किती मिनिट झाले?
Forty five.
To वाजून forty five minute.
Forty five.
मग आपण याला काय म्हणतो? पावणे तीन. काय म्हणतो?
पावणे तीन.
पावणे तीन. आणि आता किती वाजले?
तीन.
तीन. म्हणजे मिनिट काटा ट्वेल्व वर असला आणि तास काटा थ्री वर असला तर किती वाजले?
तीन.
तीन वाजले, बरोबर आहे. आता मला तुम्ही सांगा, तुम्ही वेळ सांगा, मी काटा फिरवून दाखवते. मग मी वेळ सांगते, तुम्ही मला काटा फिरवून दाखवायचा आहे घड्याळाचा. सांगा किती वाजले हे दाखवायचं आहे. तीन वाजले हे दाखवायचे. मला टाइम सांगा ना तुम्ही, घड्याळाचे काटे किती वाजले, किती वाजले म्हणून दाखवू?
पावणे चार.
पावणे चार. पावणे चार दाखवायचे का? हे बघा, वाजले का पावणे चार?
हा.
म्हणजेच तास काटा थ्रीच्या समोर, फाईव्ह फोरच्या जवळ आणि मिनिट काटा नाईन वर आला, म्हणजे किती वाजले?
पावणे चार.
पावणे चार. मला आता तुम्ही चार वाजून दाखवा तुमच्या घड्याळावर, तुमच्या जवळच्या घड्याळावर दाखवा चार वाजून.
हे
तिकडे दाखव, बरोबर आहे? तुझे दाखव, चार वाजून दाखव मला.
टीचर.
छान, व्हेरी गुड. तुझं बेटा आता तुम्ही मला दोन वाजून दहा मिनिट, दोन वाजून दहा मिनिट करून दाखवा. हे तू याच्यावर दाखव, तुला मोठी घड्याळ. हा, दोन वाजून दहा मिनिट. हा, पटकन, कोणाचं सगळ्यात लवकर होते?
झालं झालं.
व्हेरी गुड. तिकडे दाखव बेटा. छान, तुझं दाखव. व्हेरी गुड, दाखव. हा, तुझं हे बघा, यानं पण दाखवलं. दोन वाजून दहा मिनिट झाले का? आता मला पाच वाजून पंचवीस मिनिट दाखवा. पाच वाजून पंचवीस मिनिट. व्हेरी गुड, दाखवा तिकडे दाखवा.
झालं.
Very good very good very good very good. पाच वाजून पंचवीस मिनिट. आपण मला सांगा, आता आपण याच्यातून तुम्हाला घड्याळ येते, बरोबर आहे? या दोन्हीच्या मधलं अंतर किती असतं रे? ट्वेल्वच्या आणि वनच्या मधलं Five, म्हणजे फाईव्ह मिनिट आहे की नाही?
Five.
Five minute. आणि ते ट्वेल्वच्या आणि टेनच्या टूच्या मधलं अंतर किती असतं?
Ten.
Ten minute. म्हणजे आपण कोणता टेबल म्हणतो रे?
Five.
फाईव्हचा. फाईव्ह वन जा फाईव्ह, फाईव्ह टू जा टेन
Five two fifteen, five four twenty, five three twenty-five, five six thirty, five seven thirty-five, five eight forty, five nine forty-five, five ten
आणि फिफ्टी आणि fifty five fifty five आणि sixty, बरोबर आहे?
five eight five eight five eight
मला आता हे सांगा, तुम्ही आज काय शिकले रे?
घड्याळ.
घड्याळ. घड्याळमध्ये काय शिकले?
तास.
तास काटा, मिनिट काटा आणि सव्वा, पाऊण, दीड वगैरे कसा वाजतो हे शिकले, बरोबर आहे? मग स्वतःला thank, शाबास म्हणा.
शाबास शाबास शाबास.
Thank you.